नमस्ते सगळ्यांना, एम डी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी नाश्ता बनवते. हे असे दोन बटाटे होते, ते बटाटे मी किसून घेतलेले आहेत. दोन तीन वेळा धुवून पाण्यामध्ये ठेवलेले आहे. असं किसून घेतलेलं आहे, ह्या किसणीने किसून घेतलेलं आहे. दोन तीन वेळा धुवून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. इथे मिरची घेतली, एकच मिरची घेतली बारीक चिरून, थोडी कोथिंबीर घेतली, कढीपत्ते मी असे पानं तोडून तोडून घेतले. वरती पॅन ठेवते, आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. एक चमचा एवढं तेल टाकायचं, जिरं टाकूया, मिरची आणि कढीपत्ता टाकूया. आपल्याला पाणी टाकायचं याच्यात. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला त्या वाटीने पाणी टाकायचं. एक वाटी रवा आहे तर दोन वाटी पाणी टाकायचं. दोन वाटी पाणी टाकते मी याच्यात. थोडीशी हळद टाकूया, कोथिंबीर टाकूया थोडी, मीठ टाकून घेऊया. आपल्याला बटाटा टाकूया याच्यात. गॅस मोठा करूया आता. बटाट्याला चांगलं दोन मिनटं शिजवून घेऊया याच्यात. दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवूया आपण बटाटा शिजण्यासाठी. झाकण काढून बघूया. दोन मिनटं आपले झालेले आहेत. याच्यामध्ये आता आपण रवा टाकूया. गॅस स्लो ठेवूया, करून घेऊया. सगळं मिक्स झालेलं आहे, गुठल्या नाही राहिल्या याच्यात. दोन मिनिटासाठी याच्यावर परत झाकण ठेवूया, चांगली वाफ काढून घेऊया. दोन मिनिटं झालेले, झाकण काढून बघूया. गॅस मी बंद करते आता. ह्याला आता आपल्याला थंड करून थंड करून घ्यायचं आहे. रवा आपला चांगला थंड झालेला आहे. आता त्याला मळून घ्यायचं आपण. अगोदर मी थोडी कस्तुरी मेथी टाकते याच्यात. आता मळून घ्यायची चांगली.
पीठ मळून झालेलं आहे. आता आपण गोळे करूया. असे गोळे करून घ्यायचे. गोळे करून आता आपले झालेले आहे. एक एक गोळा घ्यायचा आपण, असे दाबायचे आपण. हाताला जरा तेल लावायचं. असे मेंदूवड्यासारखे करायचे. जसं आपल्याला आकार देता येईल तसं करायचं. असे मेंदूवड्यासारखा आकार देते याला. गॅसवरती मी कढई ठेवली आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. वडे सोडूया तेलामध्ये. तेल गरम झालेलं आहे. गॅस आता कमी करायचा, मंद आचेवर करायचा आणि आपले वडे आता तळून घ्यायचे. एका साईडने त्याला चांगले तळू द्यायचे, म्हणजे चांगले भाजून घ्यायचे, नंतर पलटी करायचे. दुसऱ्या साईडने चांगले भाजायचे. पलटे करून घेऊया. दोन्ही साईडने आपले चांगले तळून झालेले आहेत. आता मी काढून घेते. झारा असं हलवून घ्यायचं, म्हणजे तेल सगळं नितळून जातं, खालती निघतं. सगळे टिश्यू पेपरवरती मी काढून घेते. रवा बटाट्याचे आपले मेंदूवडे झालेले आहेत, मस्त आहेत एकदम. तुम्ही पण करून बघा. हे बघा किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत एकदम, खूप छान झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण.